आजपासून बँकेने लावले 5 कडक नियम. तर बघा, यामधील पहिल्या नियमाचे उल्लंघन केल्यास 500 रुपये दंड होणार, तर दुसऱ्या नियमाचे उल्लंघन केल्यास 2000 रुपयेचा दंड होणार, तर तिसऱ्या नियमाचे उल्लंघन केल्यास 3000 रुपये होणार, तर दंड चौथ्या नियमाचे उल्लंघन केल्यास तर 4000 रुपयाचा दंड तुम्हाला बसणार आहे व पाचव्या नियमाचे उल्लंघन केल्यास तर तुम्हाला 20,000 रुपयेपर्यंत तुम्हाला आता दंड करण्यात येणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे हे नियम कोणते आहे बघा, 3 नियम आजपासून लागू आहेत आणि उरलेले 2 नियम परत लागू होतील. जर तुम्हाला माहिती नसतील तर तुम्हाला प्रचंड मोठ्या दंडाचा सामना करावा लागेल आणि नियमितच माहीत नसेल तर लोक तुमची फसवणूक देखील करू शकतात, कारण की बँक खात्यात असणारे पैसे आणि बँक खात्यामधील होणाऱ्या फसवणूक यांचा फार मोठा कनेक्शन आहे. काही लोकांनी आता खाते उघडले आहे, तर काही जणांनी जुने खाते, आता काही लोकांचे खाते पोस्ट ऑफिसमध्ये आहे, तर काही स्टेट बँकमध्ये असे, तर काहींचे स्थानिक बँकेमध्ये आहे. तर मित्रांनो, तुमच्या बँकेचे खाते कोणत्याही बँकेत सुद्धा हे 5 नियम तुमच्यासाठी आहे, जाणून घेणे गरजेचे आहे, नाहीतर तुम्हाला प्रचंड मोठं नुकसान होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ फक्त स्किप न करता लक्षपूर्वक बघा, कारण की एक ना एक अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. बघा मित्रांनो, बँकेत खाते महिला पुरुष कोणीही उघडले असेल तर तुमच्यासाठी हे नियम महत्त्वाचे आहे. त्यामुळे व्हिडिओमध्ये हे 5 नियम पाहिल्याशिवाय बंद करू नका. तुम्ही कोणतेही बँकेत बचत खातं, सेव्हिंग अकाउंट उघडलं असेल, मग ते पोस्ट जरी खाते उघडले असेल तरी अतिशय महत्त्वाचे 4 ते 5 नियम तुमच्यासाठी देशभरात लागू होणार आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं जी बँकेची बँक आहे, म्हणजे कोणती बँक असू द्या, त्या सर्वांसाठी हे नियम लागू केले आहेत. तसेच State Bank of India, Union Bank of India किंवा पोस्ट ऑफिस, कुठल्याही बँका असू द्या किंवा स्थानिक बँका असू द्या, त्याच्यावर लक्ष ठेवणारी बँक असते ती म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने काही नियम लागू केले आहेत आणि ते प्रत्येक नागरिकांना माहिती असणे गरजेचे आहे. आता त्यात ज्या खातेधारकांचे 2 बँक खाते आहे त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचा एक नियम आहे. तसेच एक नियम असा आहे की ज्यांना आत्ताच खाते उघडले त्यांच्यासाठी लागू करण्यात आलेला हा नियम आहे, सर्वात कठीण नियम आहे. तर एक नियम किंवा एक असा जो आहे सर्व खातेधारकांसाठी आहे, परंतु हा नियम जर खातेदारांनी पाळला नाही तर तुमच्या बँकेतील पैसे अचानक कट झाल्यास SMS तुम्हाला येऊ शकतो, जो दंड तुम्हाला म्हणून लावण्यात येणार आहे. तसेच तुमच्या बँकेत ठराविक रकमेपेक्षा जास्त रक्कम असल्यास तुमच्यावर इन्कम टॅक्सची करडी नजर असणारच आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक वेगळ्या त्या ठिकाणी आता प्रचंड मोठा दंड भरावा लागू शकतो. बँकेतील रक्कम जर 10 लाखपेक्षा जास्त असेल तर तुम्हाला एक वेगळा नियम लावण्यात येणार आहे. त्याची पण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता बचत बँक खात्याला पहिला नियम कोणता आहे बघा. सेव्हिंग अकाउंटमध्ये जर तुमचं खातं असेल तर तुमच्यासाठी आता काही लिमिटची माहिती असणे गरजेचे आहे. खूप महत्त्वाची गोष्टीबद्दल आपण आज माहिती घेतोय. सर्वांचे अशी बँक खाते असतात आणि बँक खात्यामध्ये काहीतरी पैसे असतातच, पण बँक खाते बचत खातेमध्ये किती पैसे असायला पाहिजे याच्याविषयी अतिशय महत्त्वाचा नियम पण सांगितला आहे. काही काय करतात की रोजचा पैसा रोज जमा करतात, त्यांच्यासाठी एक वेगळा नियम लावलेला आहे. तसेच तुमची पेन्शनधारक असेल आणि तुमच्या बँकेत जास्त पैसे असतील तर तुम्हाला आता या नियमाचे पालन करावे लागणार आहे, अन्यथा तुम्हाला भला मोठा दंड आकारण्यात येणार आहे. कारण आजकाल फसवेगिरी वाढत चालली आहे, त्यामुळे RBIने हे 5 कडक नियम लावले आहेत. आता बघा, दैनिक म्हणजे दररोज तुम्ही पैसे करत असाल, साठवत असाल, पैसे जमा करण्यासाठी एक लिमिट आहे, ती डेट जर तुम्ही ओलांडली तर तुम्हाला हा दंड होऊ शकतो. आता लक्षात घ्या, किती पैसे आपण बँकेत किती जमा करतो. आता केसमध्ये जर आपण पैसे घेऊन गेलो बँकेमध्ये जमा करायला तर आपण रोज कमीत कमी जास्त 50,000 रुपये जमा करू शकतो. जर यापेक्षा जास्त पैसे जमा करायला तुम्ही गेला तर तुम्हाला पॅन नंबर, तुमचा पॅन नंबर दाखवावा लागेल. तसेच समजते की पैसे चुकीच्या मार्गाने आले आहेत का आणि त्याचा देखील चेकअप होऊ शकतो. मग आता लक्षात घ्या, ज्यादा पैसे भरले तर आता तुमच्या खात्यावर काहीतरी पैसे शिल्लक आहे का? मग 1 लाखपेक्षा जास्त पैसे तुमच्या खात्यावर ठेवले आहे तर त्यासाठी देखील नियम लागू होणार आहे. आपल्या घरात अनेक महिलांचे खाते असतात, विद्यार्थ्यांचे खाते असतात, ज्येष्ठ नागरिकांचे खाते असतात, तर मग त्यांच्यावर पैसे जमा होतात. तुमच्या खात्यात कधी 10,000, कधी 20,000, कधी 1 लाख जमा झाले आणि 1 लाखापेक्षा जास्त रोकड किंवा पैसे जमा झाले तर सरकारकडून ती तपासली जाईल. कारण की बँकेला हे बघायचं असतं हे पैसे योग्य पद्धतीने आले आहे की नाही. त्यामुळे लक्षात घ्या, म्हणजे आता एका वर्षासाठी एक लिमिट ठेवली आहे, मात्र तुमच्या खात्यात एकदम कुणीतरी पैसे पाठवले आणि ते जर एका विशिष्ट लिमिटच्या बाहेर गेले की आता तुम्हाला भला मोठा दंड त्या ठिकाणी लावला जाणार आहे. मग हे कोणते नियम लागू केले आहे बघा. आता लक्षात घ्या, एका वर्षाला जास्तीत जास्त तुम्ही तुमच्या खात्यावर 10 लाख त्या ठिकाणी देऊ शकता. 10 लाखपेक्षा जास्त जर पैसे तुमच्या खात्यात आले, ट्रान्झॅक्शन हे दिसलं तर हा व्यवहार तुमच्यासाठी तुमच्याकडून विचार न होऊ शकते. इन्कम टॅक्स आयकर विभागाची नोटीस तुम्हाला येऊ शकते. कारण की बँकांना त्यांनी सांगितले असते की जर 10 लाखपेक्षा जास्त व्यवहार एखाद्या खात्यात व्हायला लागला तर तुमच्या खात्यावर येऊ लागला तर तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. मग आता तुम्ही म्हणाल की आमच्याकडे जास्त पैसे नसतात तर आम्हाला नियम नाहीत का? तर तुमच्यासाठी पण नियम लागू केले आहेत, ते तुम्हाला पुढे सांगणार आहे. बघा, आता भारतीय रिझर्व्ह बँकेने 5 बँकावरती बंदी घातली आहे. ढासळत्या आर्थिक स्थितीमुळे RBIने देशातील एक बँकेवरती बंदी घातली आहे. त्यामुळे आता या बँकेच्या ग्राहकांना आता त्रास सहन करावे लागणार आहे. या ग्राहकांना खात्यातून पैसे काढता येणार नाही. RBIने घेतलेल्या बंदीमुळे या बँकेच्या खात्यातून पैसे काढणे पूर्णपणे बंद करण्यात येणार आहे. बँकेवरील ही बंदी पुढील 6 महिने कायम राहणार आहे. देशातील बिघडलेल्या आर्थिक परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर RBIने काही बँकेवरती निर्बंध लादले आहे. बँकेवरील ही बंधने 6 महिने कायम राहणार असल्याचे सांगितले जात असून याबाबत लवकरच निर्णय घेण्यात येईल. त्यामुळे बँकेचे व्यवहार बंद असतील. बँकेचे ग्राहक सेवेच्या खात्यात जमा केलेले पैसे काढू शकणार नाही आणि शिवाय या बँकेत RBIच्या परवानगीशिवाय कोणालाही नवीन कर्ज देखील देऊ शकणार नाही किंवा कर्ज घेऊ शकणार नाही. शिवाय कोणतीही मालमत्ता हस्तांतरित करू शकत नाही. RBIने बंदी घातलेल्या 5 बँकेपैकी आता ह्या बँकेवरील बंदी केव्हाही उठणार आहे. तर RBIने निवेदनामध्ये म्हटले आहे की या बँकेच्या निर्बंधाचा आढावा घेणार आहे का? या बँकेचा कामकाज आढावा घेऊन निर्बंध हटवण्यात येऊ शकतात, कारण बँकांना परवाना अद्याप झालेला नाही. RBIने 5 सहकारी बँकेवर निर्बंध घातले आहे. त्यापैकी एक महाराष्ट्रामध्ये आहे. बँकेच्या व्यवहारावर RBIने मर्यादा घातलेली असून यानुसार शंकरराव मोहिते पाटील सहकारी bank Akluj Maharashtra, Uravakonda cooperative town bank आणि उरावकोंडा आंध्र प्रदेश या 3 बँकेमधून तुम्ही फक्त 5,000 काढू शकता. यामधील रामकुंडा कोऑपरेटिव्ह बँक टाउन गाव कोंडा आंध्र प्रदेश आणि शंकरराव मोहिते पाटील सहकारी बँक अकलूज महाराष्ट्र या बँक ग्राहक आता त्यांच्या बँकेतील ठेवीपासून फक्त 5,000 काढू शकतात. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या SY help Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.